4 जुलै 2025 रोजी अमेरिकेच्या स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीदरम्यान टेक्सासच्या हिल कंट्री भागात मुसळधार पावसाचा जोर वाढला. हवामान शास्त्रज्ञांनी नोंदवले की एका स्थिर वादळ प्रणालीमुळे अवघ्या काही तासात 10 ते 15 इंच पाऊस पडला. या अतिवृष्टीमुळे ग्वाडालुपे नदीचा पाण्याचा स्तर अवघ्या 45 मिनिटात 26 ते 29 फुटांनी वाढला, ज्यामुळे अचानक पूर आला. केर काउंटीतील ग्वाडालुपे नदी ही कॅम्पिंग, राफ्टिंग आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. येथील कॅम्प मिस्टिक आणि इतर कॅम्प ग्राउंड्स सुट्टीसाठी आलेल्या पर्यटक आणि स्थानिक कुटुंबांनी गजबजलेली होती. मात्र अपुरी हवामान चेतावणी आणि जलद पाण्याच्या प्रवाहामुळे अनेकांना सावरण्यास वेळ मिळाला नाही. या महापुरामुळे आतापर्यंत किमान 78 जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली आहे. यामध्ये 28 मुलांचा समावेश आहे. तसेच 41 जण अजूनही बेपत्ता असून यात कॅम्प मिस्टिकमधील अनेक मुलींचा समावेश आहे. पुरामुळे मोबाईल घरे, वाहने, कॅम्पग्राउंड्स आणि स्थानिक व्यवसाय उद्ध्वस्त झाले. फीमाच्या अंदाजानुसार या पुराने हजारो घरांचे नुकसान केले आहे. रस्ते, पूल आणि कॅम्पग्राउंड्स पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे वाहून गेले. केर काउंटीतील अनेक भागांचा संपर्क तुटला आहे. बचाव कार्य अजूनही सुरू आहे आणि बेपत्ता व्यक्तींचा शोध घेण्यासाठी ड्रोन आणि खास प्रशिक्षित कुत्र्यांचा वापर केला जात आहे. स्थानिक समुदाय आणि स्वयंसेवक एकत्र येऊन अन्न, पाणी आणि निवारा पुरवत आहेत. हवामान विभागाने पुढील काही दिवसात आणखी पावसाचा इशारा दिला आहे, ज्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे.